मुख्यमंत्री DevendraFadnavis आज वर्ध्यातल्या आर्वी दौऱ्यावर आहेत आणि भव्य प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पणासाठी फडणवीस आर्वीमध्ये आहेत. सातशे वीस कोटींच्या पायाभूत सुविधांच्या कामाचं लोकार्पण फडणवीसांच्या हस्ते होणार आहे. आमदार सुमित वानखडे यांच्या मतदारसंघात फडणवीसांचे भरगच्च कार्यक्रम आज असणार आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी पंकज गादगे सध्या आपल्याशी जोडले गेलेत. पंकज, आज दिवसभरात कसा नेमका दौरा असणार आहे फडणवीसांचा आणि मुख्य म्हणजे कुठल्या कामांचं लोकार्पण आज विशेषतः होतं या सगळ्या दौऱ्यादरम्यान?
नक्कीच रिद्धी, वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथे DevendraFadnavis यांचा दौरा आहे. सुमित वानखेडे जे DevendraFadnavis यांचे स्वीय सहाय्यक होते, आता ते आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघामध्ये भरगच्च कार्यक्रम DevendraFadnavis यांचे आहे. सात एकूण सातशे वीस कोटी रुपयाच्या पायाभूत सुविधाचे लोकार्पण तसेच भूमिपूजन सोहळ्याला DevendraFadnavis यांची उपस्थिती राहणार आहे. DevendraFadnavis यांची उपस्थिती जी आहे ही महत्वाची मानली जात आहे. तिथे एक डोम सुद्धा बनवलेला आहे, त्याच्यामध्ये DevendraFadnavis नागरिकांना संबोधित सुद्धा करणार आहे. आणि एकूणच आर्वी येथील उपसा सिंचन योजनेच्या पहिल्या टप्प्याचे लोकार्पण होणार आहे. त्यासोबतच महात्मा गांधी विद्यालयाच्या भव्य इमारतीचे विस्तारित इमारतीचे सुद्धा लोकार्पण होणार आहे. तसेच सुसज्ज असा असलेल्या जलतरण तलावाचे लोकार्पण DevendraFadnavis करणार आहे. तसेच बऱ्याच कार्यक्रम, बऱ्याच जे सुविधा आहे याच्या ही भूमिपूजन सुद्धा DevendraFadnavis यांच्या हस्ते होणार आहे. एकूणच बारा वाजता हा सोहळा आहे, भरगच्च हा सोहळा आहे.
हम्म
प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद पंकज दिलेल्या माहितीसाठी.